जात नाही, त्यागच करून टाकला. म्हणून जिथं कुठं बाळूमामाचं मंदिर असेल, जिथं कुठं बाळूमामाचं अधिष्ठान असेल, जिथं कुठं बाळूमामांची पालखी असेल, तिथं फारसं जवळ जाण्यासाठी स्त्रियांना अधिकार अजिबात नाही. का तर स्त्रीचा त्याग केला, सगळ्या गोष्टींचा त्याग केला, जाळून संसार बैसू अंगणे अशा अवस्था प्राप्त केली आणि फक्त एकच ध्येय धरलं, या जगाचं कल्याण. आणि मामाचा अवतारच आहे जगाच्या कल्याणा, संतांच्या विभूती देह कष्टविधी परोपकारी. ऐका, फक्त तुमच्या आमच्या उद्धाराकरता माझ्या बाळूमामाने अवतार धारण केलाय. अरे काहीतरी कारण आहे म्हणून मामा इथपर्यंत आले, काहीतरी कारण आहे म्हणून या मेडद गावामध्ये आले, काहीतरी कारण आहे म्हणून या असणाऱ्या या वस्तीवरती आले, काहीतरी कारण आहे ना मामा, तुम्ही इथपर्यंत आलाय कशा करता, काय कारण आहे? उधराया जन
जडाये भाव झाला जन जड जीवा उदराया जन जड जीवा उदराया जन अवतार तू
उद्धराया जन जड जीवा. मामा एक कारण आहे तुम्ही इथपर्यंत आला, फक्त एकच कारण आहे, उद्धराया जन जड जीवा. तुम्हाला सामान्य जड जीवांचा उद्धार करण्याकरता माझ्या मामाचं कार्य. मग मामा तुम्ही या वस्तीवरती आल्यानंतर काय केलं? इथं तुम्ही तुम्ही आला ना, मग इथं आल्यानंतर केलं काय? वाढवलं सुख, वाढवली भक्ती, वाढवला भाव, वाढवला धर्म आणि कुळाचार नाम विठोबाचे या विश्वामध्ये भगवंताच्या नामाची ख्याती पसरवली. म्हणून तुकोबाराय सांगतात मामा हे अधिकारी संपन्न व्यक्ती. मामांनी जगाचा सगळ्या प्रपंच करण्याचा निर्णय घेतला, आता स्वतःच्या प्रपंचाचा त्याग केला आणि बाळूमामा मेतके गावामध्ये आले. आणि मेतके गावामध्ये आल्यानंतर बाळूमामांनी फाल्गुन वद्य द्वितीयाला मेतक्यामध्ये भूतबाधा खांब रोवला आणि भंडारा उत्सव चालू केला. ती तिथी म्हणजे फाल्गुन वद्य द्वितीया, म्हणजे येणारी पाच आणि सहा एप्रिल, बरोबर ना? पाच सहा एप्रिल येणारी ती तारीख मामांनी ती तिथी निवडली आणि त्या तिथीला बाळूमामांनी भंडारा उत्सव चालू केला आणि भूतबाधा खांब मेतक्यामध्ये रवला, भंडारा उत्सव चालू केला. आता भंडारा भंडारा म्हणाल तर भंडाऱ्यात दोन प्रकार आहेत बरं का बाबा. किती? दोन. मी प्रत्येक ठिकाणी सांगतो भंडाऱ्याची ख्याती, का तर आपण मामाच्या दरबारात आहोत. भंडाऱ्यातला पहिला प्रकार कपाळाचा भंडारा आणि भंडाऱ्यातला दुसरा प्रकार आरतीनंतर आपण महाप्रसाद सेवन करत होतो भंडारा. कपाळाच्या भंडाऱ्याची ख्याती ऐका. या मामांच्या तळावरती आल्यानंतर कपाळाला भंडारा न लावता निघून जाणं हे दुर्भाग्याचं लक्षण आहे. का तर या मामांच्या तळावरती आल्यानंतर अरे ज्याच्या कुणाच्या कपाळाला माझ्या मामाचा भंडारा लागेल ना त्याची कर्मरेषा बदलण्याची ताकद मामाच्या भंडाऱ्यामध्ये आहे. कर्मरेषा बदलण्याची ताकद, एवढं सामर्थ्य माझ्या मामाच्या भंडाऱ्यामध्ये आहे. आणि भंडारा भंडारा सांगू का, बाळू मामांचा चिमूटभर भंडारा म्हणजे सोन्यासारखा आहे. कसा आहे?
बाळूमामाचा भंडारा म्हणजे सोनं आहे, पण ते कळणाऱ्याला कळालं, कुणाला सुद्धा कळालं नाही. आणि कळण्याकरता अगोदर बाळूमामाचं भक्त व्हावं लागतं आणि बाळूमामाचं भक्त होण्याकरता अफाट जन्मीचं पुण्य लागतं. कुणाच्या सुद्धा भाग्यात नाही आणि नशिबान लोकच मामाच्या दरबारात येत असतात. ऐका, भंडारा भंडारा दुसरा प्रकार. पहिला कपाळाचा भंडारा बाबा, पहिला कपाळाचा भंडारा, दुसरा आरतीनंतर आपण खातो तो भंडारा. आता त्या भंडाऱ्याची ख्याती ऐका. या मामांच्या तळावरती आल्यानंतर कुठलाही प्रसाद असू दे, आरती झाल्यानंतरचा जो कोणी या बाळूमामांच्या तळावरचा प्रसाद खाईल, जो कोणी बाळूमामांच्या तळावरचा महाप्रसाद सेवन करला, त्याच्या अंगामध्ये कुठलीही बाधा असू द्या, कुठलीही रोगराई असू द्या, ती नष्ट करण्याची ताकद मामाच्या प्रसादामध्ये आणि भंडाऱ्यामध्ये आहे. नष्ट करणार एवढी ताकद भंडारीची. कपाळाला भंडारा असावा. आणि मुळात तुम्ही आम्ही हिंदू धर्मामध्ये जन्माला आलोय, कपाळाला तरी काहीतरी लावाच, च लावतो, लावा का तर आपण हिंदू धर्मात आहे. कपाळाला चंदन असू द्या, कपाळाला बुक्का असू द्या, कपाळाला भंडारा असू द्या, काही लावा. जर तुमच्या कपाळाला भंडारा असेल, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ असेल तर हृदयी कळवळा वैष्णवांचा, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. अरे ठेस तुम्हाला लागली, ऐका, कपाळाला जर भंडारा मामाचा असेल ना, ठेस तुम्हाला लागली तर दुःख माझ्या मामाला होईल रे. वेदना तुम्हाला झाली तर सहन माझे बाळूमामा करतील. बाळूमामा तुमच्या सगळ्या संकटाला धावून येतील, प्रत्येक अडचणीला धावून येतील, प्रत्येक इच्छा पूर्ण करतील. माझे बाळूमामा मनातल्या सगळ्याच इच्छा पूर्ण करतात. काय म्हणतोय मी, च लावलं बरं का पुढं, च दहा वेळा विचार करून लावतोय. बाळूमामा मनातल्या सगळ्याच इच्छा पूर्ण करतात, पण त्याला सुद्धा पण आहे. काय पण आहे?